I News.
Satana शहर व तालुक्यात वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या माध्यमातून महिला आणि विविध समाज घटकांसाठी मोठ्या प्रमाणात समाजोपयोगी उपक्रम राबविले जात आहेत. ही बाब स्तुत्य असून समाजकारणाच्या माध्यमातून राजकारणाचा हा आदर्श वस्तुपाठ आहे, असे प्रतिपादन माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी केले. satana येथील वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा, भाजपा अनुसूचित महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा जयश्रीताई गरुड यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित घर तिथे रांगोळी स्पर्धेच्या निमित्ताने ते बोलत होते. गरुड यांच्या वाढदिवसानिमित्त बेटी बचाव बेटी पढाव महाराष्ट्र प्रदेशच्या संकल्पनेतून ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. गरुड यांचे अभिष्टचिंतन केल्यानंतर डॉक्टर भामरे बोलत होते. यावेळी आमदार दिलीप बोरसे, माजी नगराध्यक्ष सुनील मोरे, भाजपा महिला जिल्हा मोर्चा प्रदेश उपाध्यक्षा स्वातीताई भामरे, भाजपा जिल्हा अध्यक्ष निलेश कचवे, महिला मोर्चा जिल्हा अध्यक्षा सुरेखाताई भुसे, भाजपा नेते डॉक्टर शेषराव पाटील, श्रीधर कोठावदे, माजी नगरसेवक राकेश खैरनार, राहुल पाटील, दत्तू बैताडे, श्याम बगडाने, वैभव नंदन, पुष्पलता पाटील आदींसह मान्यवर उपस्थित होते. गरुड यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम सकाळी devmamledar यशवंतराव महाराज मंदिरात अभिषेक करण्यात आला. त्यानंतर चौगाव बर्डी वस्तीवरील प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. त्यानंतर बेटी बचाव बेटी पढाव संकल्पनेतून घर तेथे रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत मोठ्या संख्येने महिला स्पर्धकांनी सहभाग घेतला. बेटी बचाओ बेटी पढाओ या थीमशी संबंधित महिलांना सक्षम बनविण्याबाबतचा संदेश देणाऱ्या रांगोळींना स्पर्धेसाठी समाविष्ट करण्यात आले. संपूर्ण तालुक्यातून महिला या स्पर्धेत सहभागी झाल्या. कला शिक्षक दिगंबर आहिरे यांनी परीक्षण केले. यातील प्रथम विजेत्या परिणिता देविदास सूर्यवंशी यांना शंभर ग्रॅम चांदी, द्वितीय विजेत्या अनिता गिरीश अंधारे यांना पंच्याहत्तर ग्रॅम चांदी, तर मोनिका प्रवीण सोनवणे यांना तृतीय बक्षीस म्हणून पन्नास ग्रॅम चांदी देण्यात आली. या व्यतिरिक्त उत्तेजनार्थ अकरा स्पर्धकांना पैठणी देण्यात आल्या. या संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशन व वॉरियर्स ग्रुपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. वाढदिवसानिमित्त समाजाच्या विविध घटकांकडून मिळालेल्या शुभेच्छा प्रेरणादायी आहेत. दोन्ही डोळ्यांनी अंध असूनही स्वतः येऊन गुलाबाचे रोपटे भेट देणारे डॉक्टर दुबे आणि स्वतःच्या हाताने लावलेल्या गुलाबाच्या झाडाला आलेले पहिले फूल भेट देणारी शालेय विद्यार्थिनी विशेष स्मरणात राहतील. यामुळे आगामी काळात अधिकाधिक जनसेवा करण्याची प्रेरणा मिळाली, असे जयश्रीताई गरुड यांनी सांगितले.
नमस्कार, मी जयश्रीताई गरुड, वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशन संस्थापिका अध्यक्ष, satana. माझा हा रांगोळी स्पर्धा ठेवण्याचा अ, का- कार्यक्रम ठेवण्याचं नियोजित फक्त बेटी बचाव बेटी पढाव ह्या कार्यक्रमात फडणवीस साहेबांनी जी मोहीम राबवली त्या मोहिमेचा मी पुढे पाठपुरावा करण्यासाठी हा कार्यक्रम मी satana शहरात अ, घेतला आहे. घराघरात, दारादार म्हणजे घरोघरी अ, घर तेथे रांगोळी हा उपक्रम मी satana शहरात माझ्या वाढदिवसानिमित्त राबवण्याचा मी प्रयत्न केला आहे. महिलांनी मला खूप प्र प- भरपूर साथ दिली आहे. भरभरून महिलांचे मला मेसेज येत आहेत.
I न्युज.
रोज काही ना काही महाग होत चाललंय. कुठेतरी स्वस्त आणि मोफत आहे का?
आहे ना, बारा महिन्याच्या शॉपिंगवर एक महिन्याचा किराणा मोफत.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.